माझं आणि आदरणीय शरद पवार साहेबांचं दोन पिढ्यांचं नातं असेल असं मी म्हणेन. पवार साहेबांनी ज्यावेळेस मला पहिल्यांदा राज्यमंत्री केलं तर त्यावेळी माझं वय होतं एकोणतीस. संधी दिली, आशीर्वाद दिला, मार्गदर्शन केलं, प्रेम दिलं. माणसाला काय पाहिजे असतं? मला वाटतं ह्या शिदोरीवर आपल्याला वर्षानुवर्ष काढता येतात.
की दादा विकास निधी देऊ शकतात, पण मतदार मत देताना आदरणीय पवार साहेबांकडे बघूनच मत देतात. त्यामुळे आमदारांच्या मनात एक धाकधूक होताना दिसते.
निश्चित धाकधूक आहेच. आज जी त्यांच्या मनात भीती आहे ती भीती जर कदाचित लोकसभेत बीजेपी आलंच नाही तर मग आपण बघू, मग त्यावेळी आपण पवार साहेबांना परत जाऊन भेटूया, परत जाऊन बोलूया आणि आपली माफी मागूया. वर त्यांची अस्वस्थता दिसत नसेल तरी मला पूर्ण खात्री आहे की आतून अस्वस्थ आहेत. हे सगळे एकत्र राहून जर चांगलं झालं असतं तर राज्य आमचंच आलं असतं, एकशे एक टक्के, एक हजार टक्के. त्याच्यामुळे प्रश्न एवढाच आहे की आता.